नमस्कार, Kokanee Hooman आपलं स्वागत आहे. दिवाळी येत आहे, त्यानिमित्त आपण बेसन लाडू करूया. साहित्य: तीन वाट्या बेसन, तीन वाट्या पिठी साखर, दीड वाटी तूप, विलायची आणि जायफळ पावडर, पाव वाटी दूध, मनुका. थोडं तूप घालूयात, बेसन घालूया. आता भाजून घेऊया. चांगलं भाजून घ्यायचं. लागेल तसं तूप घालून भाजून घेऊयात. कलर चेंज होईपर्यंत असं भाजून घ्यायचं. पूर्ण बेसन भाजून झालेलं आहे. आता आपण पाव वाटी दूध ओतून घेऊया. मिक्स करूया. गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ ठेवून द्यायचा. कोमट झाल्यानंतर साखर घालून लाडू वळायचा. पीठ कोमट झालेलं आहे. आता आपण विलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेऊया. आणखी मिक्स करूया. विलायची पावडर आणि जायफळ पावडर स्वाद टिकवून ठेवण्यासाठी लास्ट टाकायची असते. आता साखर टाकून घेऊया. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही साखर घालून घेऊ शकता. साखर घालून चांगलं मिक्स करून घ्या. मी जे प्रमाण सांगितलं त्याप्रमाणे लाडू व्यवस्थित वळतात, पण चुकून जर वळत नसतील तर दूध थोडं घालू शकता, एक चम्मच किंवा अर्धा चम्मच घालून वळू शकता. आपले बेसन लाडू तयार आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.